नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आठ जिल्ह्यातील खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की आठ जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. तो पंच्याहत्तर टक्के पीक विमा कशाच्या आधारावर मंजूर झालेला आहे याच्यासह आपण संपूर्ण आठ जिल्ह्यातील तालुक्यातील व गावनिहाय आपण महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, एखादा जिल्हा असेल त्या जिल्ह्याची जिल्ह्यात उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळवण्याकरिता एक महत्त्वाचा ट्रिगर म्हणजे अंतिम आणेवारी, आणि या अंतिम आणेवारीवरच जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळतो. त्यामुळे त्या आठ जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्केचा पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि जवळपास आपण हे आठ जिल्ह्यातलं अपडेट पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिम मिळाला नाही त्यांना पंचवीस टक्के व उर्वरित पंच्याहत्तर टक्के असा एकूण शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. तर मित्रांनो, त्या परभणी जिल्ह्यातील जिल्ह्याने आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, परभणी जिल्ह्यातील पहिला तालुका परभणी आणि परभणी तालुक्याची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पैसे आलेली आहे. गंगाखेड तालुक्याची सत्तेचाळीस पैसे, पूर्णा तालुक्याची अठ्ठेचाळीस पॉईंट एकोणसत्तर पैसे, पालम तालुक्याची अठ्ठेचाळीस पैसे, पाथरी तालुक्याची जवळपास शेहेचाळीस पैसे, सोनपेठ तालुक्याची अठ्ठेचाळीस पॉईंट पंधरा पैसे, मानवत तालुक्याची अठ्ठेचाळीस पॉईंट तेरा पैसे, याचबरोबर सेलू तालुक्याची तालुक्याची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट एकवीस पैसे, याचबरोबर जिंतूर तालुक्याची अंतिम आणेवारी अठ्ठेचाळीस पॉईंट नव्वद पैसे. त्यामुळे एकंदरीत या सर्व तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आल्यामुळे या जिल्ह्यामध्ये सर्वत्र पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर दुसरा महत्त्वाचा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यातील तालुका निहाय अंतिम आणेवारी पाहणार आहोत. याचबरोबर पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात सुद्धा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. लातूर जिल्ह्यातील पहिला तालुका आहे शिरूर अनंतपाळ. शिरूर अनंतपाळ तालु अनंतपाळ तालुक्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पैसे, देवणी तालुक्याची सत्तेचाळीस पैसे, निलंगा तालुक्याची सत्तेचाळीस, चाकूरची सेहेचाळीस, अहमदपूर सत्तेचाळीस, जळकोट सत्तेचाळीस, उदगीर त्रेचाळीस, रेणापूर सेहेचाळीस, औसा अठ्ठेचाळीस, लातूर सत्तेचाळीस पॉईंट झिरो सहा पैसे. एकंदरीत जिल्हाधिकारी लातूर यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्यातील तालुक्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे या जिल्ह्यात जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि या जिल्ह्यामध्ये सुद्धा ज्या या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळालेला नाही या सुद्धा शेतकऱ्यांना पंचवीस टक्के व उर्वरित पंच्याहत्तर टक्के असा मिळून शंभर टक्के पीक विमा मिळणार आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील तालुकाने आपण अंतिम आणेवारी पाहण्याचा प्रयत्न करूया. जालना जिल्ह्यातील जालना तालुक्याची सत्तेचाळीस पैसे, बदनापूर तालुक्याची पंचेचाळीस पॉईंट सत्त्याण्णव पैसे, भोकरदन तालुक्याची चौवेचाळीस पॉईंट चोवीस पैसे, जाफराबाद तालुक्याची अठ्ठेचाळीस पॉईंट एकवीस पैसे, परतूर तालुक्याची सत्तेचाळीस पॉईंट झिरो आठ पैसे, मंठा तालुक्याची सेहेचाळीस पॉईंट त्रेचाळीस पैसे, अंबड तालुक्याची एकोणनऊ एकोणपन्नास पॉईंट झिरो नऊ पैसे, घनसांगवी तालुक्याची अठ्ठेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस पैसे आलेली आहे. एकंदरीत मित्रांनो जिल्हाधिकारी जालना यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे हे महत्वाचा ट्रिगर आहे आणि हा ट्रिगर शेतकऱ्यांच्या बाजूने निकाल लागलेला आहे. त्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून हा ही अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा संभाजीनगर आणि संभाजीनगर जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही एकंदरीत संपूर्ण पन्नास पैसेपेक्षा कमी आल्यामुळे या सुद्धा जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. यामध्ये संभाजीनगर जिल्ह्यातील संभाजीनगर तालुक्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट पस्तीस पैसे, पैठण तालुक्याची सेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर पैसे, फुलंब्री तालुक्याची सेहेचाळीस, वैजापूर तालुक्याची त्रेचाळीस पॉईंट पंधरा, गंगापूर तालुक्यातील पंचेचाळीस पॉईंट ब्याण्णव, खुलताबाद तालुक्यातील अठ्ठेचाळीस पैसे, सिल्लोड तालुक्याची बेचाळीस पैसे, कन्नड तालुक्याची सेहेचाळीस पैसे, सोयगाव तालुक्याची बेचाळीस पैसे. एकंदरीत संभाजीनगर जिल्ह्याची संपूर्ण तालुकानिहाय अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे. पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील संपूर्ण महत्त्वाची आणेवारी पाहण्याचा प्रयत्न करणार. बीड जिल्ह्यातील पहिला तालुका बीड, बीड तालुक्याची अंतिम आणेवारी पंचेचाळीस पैसे, आष्टी तालुक्याची सेहेचाळीस पैसे, पाटोदा तालुक्याची सत्तेचाळीस पॉईंट अठ्ठेचाळीस पैसे, वडवणी तालुक्याची सत्तेचाळीस पॉईंट दहा पैसे, शिरूर कासार तालुक्याची पंचेचाळीस पॉईंट सव्वीस पैसे, गेवराई तालुक्याची सत्तेचाळीस पॉईंट चौसष्ट पैसे, आंबेजोगाई तालुक्याची सेहेचाळीस पैसे, केज तालुक्याची सत्तेचाळीस पॉईंट सदतीस पैसे, माजलगाव तालुक्याची अंतिम आणेवारी सेहेचाळीस पॉईंट एकाहत्तर पैसे, याचबरोबर धारूर तालुक्याची पंचेचाळीस पॉईंट झिरो तीन पैसे, याचबरोबर परळी वैजनाथ तालुक्याची अंतिम आणेवारी सत्तेचाळीस पॉईंट पन्नास पैसे. एकंदरीत जिल्हाधिकारी बीड यांच्या माध्यमातून संपूर्ण जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे जिल्ह्यामध्ये उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा महत्त्वाचा जिल्हा धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचा जिल्ह्याचा विचार केला तर जिल्हाधिकारी धाराशिव यांच्या माध्यमातून जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी काढण्यात आलेली आहे. त्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील धाराशिव तालुक्याची अठ्ठेचाळीस पैसे, तुळजापूरची अठ्ठेचाळीस, उमरगा अठ्ठेचाळीस पॉईंट तीस, लोहारा सत्तेचाळीस, भूम सत्तेचाळीस, परांडा सत्तेचाळीस, कळंब सत्तेचाळीस, याचबरोबर वाशी सेहेचाळीस अशी अंतिम आणेवारी तालुकानिहाय आपण बघण्याचा प्रयत्न केला. याचबरोबर महत्त्वाचा जिल्हा नांदेड, जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून जिल्ह्याची संपूर्ण अंतिम आणेवारी सोळाही तालुक्याची अंतिम आणेवारी काढण्यात आली. त्यामध्ये पहिला तालुका उमरी, उमरी तालुक्याची एकोणपन्नास, धर्माबाद एकोणपन्नास, नायगाव अठ्ठेचाळीस, बिलोली सत्तेचाळीस, मुखेड सेहेचाळीस, देगलूर एकोणपन्नास, माहूर अठ्ठेचाळीस, किनवट सत्तेचाळीस पॉईंट साठ, नांदेड सत्तेचाळीस, अर्धापूर अठ्ठेचाळीस पॉईंट तेहतीस, कंधार अठ्ठेचाळीस, लोहा सेहेचाळीस, भोकर अठ्ठेचाळीस, मुदखेड मुख मुदखेड अठ्ठेचाळीस, हदगाव एकोणपन्नास व हिमायतनगर अठ्ठेचाळीस. एकंदरीत जिल्हाधिकारी नांदेड यांच्या माध्यमातून संपूर्ण सोळा तालुक्याची अंतिम आणेवारी एकंदरीत पन्नास पैसेपेक्षा कमी काढल्यामुळे जिल्ह्यामध्ये आता पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पंचवीस टक्के अग्रिमचं वाटप नांदेड जिल्ह्यामध्ये तीनशे अकरा कोटींचं वाटप सध्या सुरू आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा पीक विमा मिळालेला नाही त्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के मिळेल व पंचवीस टक्के मिळून उर्वरित पंच्याहत्तर टक्के सुद्धा लवकर मिळण्याची शक्यता आहे. आणि कारण की जे काही याच्या अगोदर विमा कंपन्यांच्या माध्यमातून वेळ लावला होता, आक्षेप घेण्यात आलेला होता, त्या तो आक्षेप हे धुडकावून लावलेला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के अग्रिमचा मिळाला नाही त्यांना शक्यता आहे की पंचवीस व पंच्याहत्तर टक्के असा एकदाच मिळण्याची शक्यता आहे. याचबरोबर शेवटचा आणि महत्त्वाचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये अद्यापर्यंत पंचवीस टक्के अग्रिम मंजूर नाही, कारण की जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना निर्गमित करण्यात आली नाही. परंतु आता हे एक मोठा निर्णय जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे, कारण की जिल्ह्याची अंतिम आणेवारी पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे आणि जवळपास हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्याची अंतिम आणेवारी एकोणपन्नास पॉईंट पंचवीस, सेनगावची एकोणपन्नास पॉईंट त्रेपन्न, कळमनुरीची चौवेचाळीस पॉईंट एकोणनव्वद, वसमतची एकोणपन्नास, औंढा नागनाथ सत्तेचाळीस पॉईंट सत्तर. एकंदरीत मित्रांनो या संपूर्ण आठ जिल्ह्यातील मराठवाड्यातल्या संपूर्ण आठ जिल्ह्याची अंतिम आणेवारी संपूर्ण तालुकाने आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि संपूर्ण जिल्ह्यांची अंतिम आणेवारी पन्नास पैसेपेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये दुष्काळ जाहीर झालेला आहे. याचबरोबर उर्वरित पंच्याहत्तर टक्के सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा या शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण की दुष्काळ जाहीर होण्याकरिता उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळवण्याकरिता महत्त्वाचा ट्रिगर म्हणजे अंतिम आणेवारी आणि विविध जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून जिल्ह्यांच्या अंतिम आणेवाऱ्या पण जवळपास एकतीस डिसेंबर पर्यंत जाहीर होतात. त्यामुळे आता एकतीस डिसेंबर पर्यंत राज्यातील उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांच्या संपूर्ण आणेवाऱ्या जाहीर होत्या जाहीर होतील आणि या अंतिम आणेवारीवरच या अंतिम आणेवारीच्या अहवालावरच जिल्ह्यातील उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा मिळत असतो. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हिंगोली असेल, नांदेड असेल, याचबरोबर धाराशिव असेल, याचबरोबर बीड असेल, संभाजीनगर असेल, जालना असेल, लातूर असेल व परभणी असेल या सर्व आठ जिल्ह्याच्या अंतिम आणेवाऱ्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या आठही जिल्ह्याच्या अंतिम आणेवाऱ्या पन्नास पैशापेक्षा कमी आलेली आहे. त्यामुळे या आठ जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आठ जिल्ह्यातील अंतिम आणेवारी व उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विमा संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत ही महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.